हदगाव महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम यांनी मतदान करून आपला हक्क बजावला. हदगाव हिंगोली लोकसभेची निवडणूक आज पार पडत आहे. त्या अनुषंगाने आज महायुतीचे हिंगोलीचे उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर यांनी आपला मतदानाचा हक्क हदगाव तालुक्यातील मौजे कोहळी येथे मतदान करून आपला हक्क बजावला आहे. प्रतिक्रिया देताना हिंगोली लोकसभेचे महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम.
याच्यापूर्वी सुद्धा विधानसभा लढवलेल्या आहेत, परंतु त्यावेळेचा मतदानाचा हक्क आणि आजचा खूप विशेष आहे, कारण 6 विधानसभेचा मिळून एक लोकसभा मतदारसंघ झाला. 11 तालुके या लोकसभेमध्ये आहेत, 3 जिल्हे या लोकसभेमध्ये आहेत. त्याच्यामुळं हा खूप मोठा विस्तारित लोकसभा मतदारसंघ आहे. 17,65,000 मतदार आहेत, जवळजवळ 2004 बूथ आहेत आणि एवढं 2200 गावं आहेत तांड्यावाड्यासहित. आणि हे फिरत असतेवेळेस.